आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे असं गीत म्हणतच माजी शिक्षक विनायक सखाराम कुंभार, वय 78, सध्या राहणार मगदुम सोसायटी, जयसिंगपूर, मूळ गाव वारणा कोडोली, तालुका पन्हाळा यांनी शेवटचा श्वास घेतला. या घटनेनं उदगाव व जयसिंगपूर परिसरात शोककळा पसरली आहे. माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनामध्ये गाणे गात असतानाच हृदयविकाराच्या धक्क्यानं निवृत्त शिक्षकाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात घडली. या घटनेनंतर विद्यार्थ्यांना सुद्धा मानसिक धक्का बसला. सर व्यासपीठावरून गाणं म्हणत असतानाच असा भयावह प्रसंग घडल्यानं क्षणात कार्यक्रमात शोककळा पसरली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर या ठिकाणी ही घटना घडली आहे. विनायक सखाराम कुंभार, वय 78 असं मृत्यू झालेल्या निवृत्त शिक्षकाचं नाव आहे. शिरोळ तालुक्यातील उदगाव या ठिकाणी 2001-2 या दहावीच्या बॅचनं माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा आयोजित केला होता. 100हून अधिक विद्यार्थी या मेळाव्याला उपस्थित होते. या विद्यार्थ्यांनी निवृत्त शिक्षकांना देखील कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. हा कार्यक्रम सुरू झाला आणि त्याचवेळी कुंभार सर भाषणाला उभं राहिले. मनोगत व्यक्त करत असताना गीत गाण्यास सुरुवात केली. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे हे गाणं म्हणत असताना कुंभार सरांना अचानक हृदयविकाराचा धक्का बसला. मनोगत व्यक्त करत असलेल्या ठिकाणीच कुंभार सर कोसळले. विद्यार्थ्यांनी उपचारासाठी नेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याआधीच सरांचा मृत्यू झाला होता. या सगळ्या घटनेनं माजी विद्यार्थ्यांना देखील मोठा धक्का बसलाय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.